तीन वर्ष आणि तरीही वाटतं कालच पहिल्यांदा तिला हातात घेतलं होतं. आज ती चालते, बोलते आणि अगदी विचारते सुद्धा, हे का आणि ते का? तिचं प्रत्येक का मला थांबायला लावतो आणि नव्याने बघायला शिकवतो. ती प्रत्येक गोष्टीत सामील होते. मी स्वयंपाक करत असले की मध्येच येते आणि म्हणते, आई मी करते, मी करते. माझ्या मातीच्या कुंडीत हात घालते. कपडे दुमडताना मदतीचा अभिनय करते आणि बिस्किटाचं पुडं उघडून सगळ्यांना वाटत बसते. तिचा उत्साह थांबतच नाही. नवीन माणूस असो किंवा नवीन ठिकाण, ती अगदी सहज मिसळते. सगळ्यांशी बोलते, हसते, खेळते आणि तिचा जीव अगदी मोकळा करते. नवीन गोष्टींची एक वेगळीच ओढ आहे तिची. एखादी छोटी फुलपाखरू असो किंवा नवीन अन्नाचा स्वाद. Eva, तू माझं जग वेगळं केलंस. तुझ्या छोट्याशा बोटांनी माझा हात घट्ट पकडल्यावर मला आयुष्याला नव्याने सामोरं जायचं बळ मिळतं. तू जेव्हा म्हणतेस, आई मी हे करते, तेव्हा वाटतं जग आता थांबू दे काही वेळ. कारण या प्रश्नात एक प्रेम, एक ओढ, एक स्पर्श लपलेला असतो, जो फक्त आईलाच समजतो. तू वाढतेस, पण मला वाटतं मीच तुझ्यासोबत पुन्हा लहान होतेय. दरवर्षी तुला वाढताना बघताना माझं हृदय भरून येतं, कधी अभिमानाने, कधी कृतज्ञतेनं आणि नेहमीच प्रेमाने. तू केवळ माझं बाळ नाहीस, तू माझं आयुष्य सुंदर बनवणारी, दररोज नव्याने उलमळणारी एक अनमोल गोष्ट आहेस. तुझ्या या तिसऱ्या वाढदिवशी मी तुझ्या प्रत्येक क्षणाला शुभेच्छा देत आहे. तुझ्या प्रत्येक हसऱ्या चेहऱ्यावर मी सदैव प्रेम करणारी आई राहीन. तुझ्या जीवनातील प्रत्येक पावलावर मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहीन. आज तुझ्या तिसऱ्या वाढदिवशी तुला सर्व शुभेच्छा. आयुष्यभर अशीच हसत राहा, शिकत राहा आणि मोठी स्वप्न पाहत राहा. तू माझं सर्वस्व आहे. तुला नेहमीच माझ्या प्रेमाचा आणि आशीर्वादाचा पाठिंबा राहील. खूप प्रेम आणि आशीर्वाद.